जागतिक जलसंवर्धन दिनाच्या निमित्ताने चांदूर बाजार मध्यम व लघु पाटबंधारे उपविभागाच्या वतीने 21 मार्च रोजी जागतिक जलसंवर्धन दिनानिमित्त चांदूर बाजार येथील आनंद प्रायमरी स्कूल येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक बोके होत्या, तर प्रमुख उपस्थितीत उपविभाग अधिकारी घनश्याम पवार, कुलदीप गौरखेडे, गजानन माकोडे, सुनील मेंगजे उपस्थित होते. यावेळी जलजागृती सप्ताहानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व जलप्रतिज्ञा देण्यात आली. उपस्थित विद्यार्थ्यांना बिस्किटाचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गजानन माकोडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन कुलदीप गौरखेडे यांनी केले. यानंतर पूर्णा मध्यम प्रकल्पाचा लाभ क्षेत्रातील गावात जलजागृती रथ फिरवून जनजागृती करण्यात आली. यात बहुसंख्य शेतकरी व नागरिकांनी सहभाग नोंदविला.
मागे लागलोय आपण, त्याच्याबद्दल जागृती निर्माण करण्याची गरज का पडली? तुम्हा पोरं, तुम्ही लोक आजी आजोबांकडे जाता तुमच्या बाहेर गावाला, खेड्यात कुठे, तिथं गेल्यावर नदी आहे का रे तिथे? कोणाकोणाच्या आजी आजोबांकडे नदी आहे त्या गावाला? किती लोकांच्या? तुम्ही कधी जाता तिथे? उन्हाळ्यात शाळेला सुट्ट्या लागल्यावर. मग त्या नदीत पाणी आहे का? हा, किती लोक जातात त्या नदीला पाणी असते? नदीला पाणी असते का तुम्ही जेव्हा उन्हाळ्यात जाता? हा, आज कुरळच्याही नदीला पाणी नाही. तर सांगण्याचा उद्देश हा की जेव्हा आम्ही तुमच्या एवढे होतो आणि आजी आजोबांच्या, मामाच्या, काकाच्या गावाला जायचो, नदीवर जायचो, तर उन्हाळ्यात अक्षरशः पोहायला पाणी होतं, मस्त्या करायला खूप मोठे डोह असायचे, भरपूर पाणी असायचं. त्याच्या आजूबाजूला डांगर आणि टरबुजांची शेती असायची नदीच्या पात्रात. आज ती स्थिती आहे का? तुम्हाला दिसते का? नाही दिसत. त्याचं कारण काय? म्हणजे किती वर्ष झाली? आज माझं वय आहे 57 वर्ष, 56-57 वर्ष. तुम्ही आहे 10-12 वर्षाचे, म्हणजे 40 वर्षाचा फरक आहे, 40-45 वर्ष. या 40-45 वर्षात वाहणारी नदीचं डबकं झालं. कुठंतरी त्या नदीत एखाद्या डबक्यात पाणी आहे आता शिल्लक, किंवा काही काही नद्या नाल्यांना उन्हाळ्यात पाणीच नसते. मग तुम्हाला उन्हाळ्याची मजा करायला जागा कोणती? मग दुसरी जागा कुठली असते? आपण शेतावर जाण्याचा प्रयत्न करतो.
AS news महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.